नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पंचमहायज्ञाविषयी आज माहिती सांगणार आहे. पंचमहायज्ञ का करावा, कसा करावा, त्याचं काय महत्व आहे आणि कोण करू शकतं. पंचमहायज्ञ आपल्या हिंदू धर्मात पंचमहायज्ञाचे खूप महत्व आहे. पंचमहायज्ञ केल्याने जीवनात सुख मिळतं, आनंद मिळतं आणि आपल्या पापांचा नाश होतो. प्रत्येक माणूस जन्माला येताना पाच प्रकारचे ऋण घेऊन जन्माला येतो आणि या पाच ऋणातून मनुष्याला मुक्तता हवी असेल तर आपण घरात रोज सकाळी पंचमहायज्ञ अवश्य करावा. मनुष्य जन्माला येताना पाच ऋण घेऊन येतो, तर ते पाच ऋण कोणते बघा. पहिला देवऋण, दुसरा भूतऋण, तिसरा पितृऋण, चौथा मनुष्य ऋण आणि पाचवा ऋषी ऋण. या पाच ऋणातून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ घरच्या घरी अवश्य करा. आपण हा पंचमहायज्ञ रोज सकाळी घरच्या घरी स्वतःच करायचा आहे. पहिला आहे देवयज्ञ. दररोज सकाळी आपण अग्नीला एक चमचा तूप द्यायचा आहे. कागदावर असा छोटा कागद घ्यायचा, कागदावर थोडंसं तूप लावायचं आणि हा कागद पेटवायचा आणि पेटवून आपण इष्टदेवतांचं स्मरण करायचं. हा पेटवलेला कागद आपण सुरक्षित ठिकाणी ठेवायचा, म्हणजे एखाद्या पणतीत ठेवू शकता किंवा अशा छोट्याशा काही भांड्यात तुम्ही सुरक्षित ठेवू शकाल, याची काळजी घ्या. हा झाला देवयज्ञ. दुसरा आहे ऋषीयज्ञ. दररोज सकाळी गाईला एक पोळी खाऊ घालावी, पोळी ताजी असावी, हा ऋषीयज्ञ. पितृयज्ञ तिसरा. कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न खाऊ घालावे. असे केल्याने आपले पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला पितृंचा आशीर्वाद प्राप्त होतो. पुढचा आहे चौथा मनुष्य यज्ञ. दररोज एक मनुष्य जीवाला आपण चहा पाणी द्यावं, भोजन शक्य झाल्यास भोजन द्यावं आणि ते शक्य नसेल तर लहान मुलांना आपण गोळ्या, बिस्किट, चॉकलेट देऊन संतुष्ट करावं. हा मनुष्य यज्ञ झाला. पाचवा आहे भूतयज्ञ. दररोज मुंग्यांना चिमूटभर साखर ही आपण भिंतीच्या कडेस ठेवावी. वरील पाच यज्ञ दररोज आपण घरात स्वतःच करायचे आहे. असे केल्याने आपलं ऋण, वैर, हत्या, पाप वगैरे दोषांचा नाश होतो आणि आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद मिळतो.
पंचमहायज्ञ केल्याने आपल्याला नारायण नागबली सारख्या महागड्या विधी करण्याची गरज भासत नाही आणि या विधी प्रत्येकालाच परवडण्यासारखेही नसतात. या विधी प्रत्येकाला करण्याची कोणाला गरज भासणार नाही. ज्यांच्या घरात पंचमहायज्ञ रोज होतो त्यांना कोणत्याच प्रकारच्या विधी करण्याची गरज भासणार नाही. तुम्ही रोज घरच्या घरी स्वतः पंचमहायज्ञ करून बघा आणि तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल काही दिवसात की तुम्हाला काय त्याच्यातून तुम्हाला काय अनुभूती आली आहे, तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल. तरी प्रत्येकाने पंचमहायज्ञ घरच्या घरी स्वतःच करायचा आहे. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढील नवनवीन व्हिडिओ, मी नवनवीन व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येणार आहे. तरी ते तुम्हाला माहिती माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.